सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशकात एक अनोखा मेळावा पार पडलाय. पत्नी पीडित पुरुषांचं संमेलन भरवण्यात आलं होतं. पुरुषांनी एकत्र येऊन आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी देखील अनेकांनी केली आहे. पुरुषांच्या जाचाला कंटाळून पत्नीनं आत्महत्या केलेल्या घटना आपण अनेक बघितल्या आहे. मात्र आता पत्नीच्या जाचाला कंटाळलेल्या पुरुषांची संख्या देखील वाढत चालली आहे आणि याच पत्नी पीडित पुरुषांना मानसिक आधार देण्याचं काम पुरुष स्वाभिमानी फाउंडेशनतर्फे केलं जात आहे. यंदाच्या वर्षी पत्नी पीडित पुरुषांच्या मेळाव्याचं दुसरं वर्ष होतं. यात महाराष्ट्रातील अनेक पत्नी पीडित पुरुष उपस्थित झालेले होते. त्यांना मानसिक आणि कायदेशीर सल्ला देण्याचं काम देखील या ठिकाणी करण्यात आलं. ज्याप्रमाणे महिलांसाठी कठोर कायदा करण्यात आला आहे, त्याचप्रमाणे पुरुषांसाठी देखील कायदा करण्यात येऊन स्वतंत्र पुरुष आयोग बनवावा अशी मागणी यावेळी पत्नी पीडित पुरुषांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव मयुरेश अनिल जाधव. मी अ, माझं तीन वर्षापूर्वी दोन हजार एकवीसमध्ये डिसेंबरमध्ये लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर एक दोन महिन्यामध्येच मला माझ्या पत्नीकडनं मानसिक आणि शारीरिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू झाला. तीन महिन्यानंतर मला जेव्हा कळालं की तिने जे डॉक्युमेंट्स दिले किंवा ती जे सांगते की मी बी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, त्यामध्ये ती माझी फसवणूक झाली. त्याबद्दल मी माझ्या सासूरवाडीला वगैरे किंवा त्यांच्या फॅमिली मेंबरमध्ये जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी बोललं की आपण या बसून आपण मॅटर किंवा जो पण काय प्रॉब्लेम असेल तो सॉर्ट आउट करू. मला त्यांनी तिथे बोलावलं आणि माझ्यावर अटॅक केला. सध्या माझी त्यांच्या विरोधात केस पण दाखल आहे आणि प्रोसिजर चालू आहे, पण अजून सध्या कुठलीच प्रोसिजर होत नाही आहे. आणि अ, त्यांनी माझ्यावर मला अ, सांगितलं की तुम्हाला जर अजून वाढवायचं असेल मॅटर तर सांगा, तुम तुम्हाला त्रास वगैरे होऊ शकतो असं सांगितलं. आणि माझ्याकडे सतरा लाख रुपयाची डिमांड करते आहे की मला पैसे दिले तरच मी सोडेल आणि नंतर तुझं लाईफ बर्बाद करून ठेवेल.
तुम्ही जे सध्या जर समाजात बघताय की स्त्रियांच्या बाजूने असणाऱ्या कायद्यांचा वापरापेक्षा गैरवापर जास्त वाढलेला आहे आणि त्या गैरवापरामुळे पुरुष मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताय. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही सगळ्या त्या पत्नी पीडित पुरुषांना एक भावनिक, मानसिक तसेच कायदेशीर आधार देण्यासाठी इथे जमलेलो आहे मेळाव्यासाठी.
बरं, किती लोक या ठिकाणी आलेले?
जवळपास आमच्या इथे शंभर ते सव्वाशे सगळे पत्नी पीडित पुरुष जमा झालेले आहेत.
कशा पद्धतीने यांना मार्गदर्शन केलं जात आहे?
यांना सगळ्यांना आम्ही कायदेशीर मार्गदर्शन करतोय. त्याच्यानंतर यांनी यांनी यांना सगळ्यांना भावनिक, मानसिक आधार देखील देतोय आम्ही.
याच्यामध्ये किती असे अ, तरुण आहे का ज्यांना तुम्ही अ, अनेक समस्यांमधून बाहेर काढलेले आहे किंवा जे?
जवळपास आत्ता आमच्या फाउंडेशनमध्ये चारशे प्लस पुरुष आहे, त्यांना आम्ही योग्यरित्या मार्गदर्शन करतोय. त्यातले बऱ्याचपैकी आम्ही जवळपास दीड दोनशे लोकांना आम्ही याच्यातनं बाहेर काढलेलं आहे.
गोविंद भोसले. माझं गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दहा दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली लव्ह मॅरेज झालं होतं माझं. आणि त्यातल्या त्यात मी हिंदू विधीनुसार मार्चमध्ये लग्न पण केलं होतं अठ्ठावीस तारखेला. परंतु चार दिवस माझ्या संग वाईफ राहिली आणि वाईफ माझी परतीला निघून गेली. आणि त्याचं आता परत असं म्हणणं आलं आहे की प्रॉपर्टी काय आहे ते मुलीच्या नावाने कर, जमीन ते. तर मी म्हणलं की बाबा चारच दिवस नांदली तू आणि काय ती प्रॉपर्टी पण नावानं करायला मी तयार आहे, परंतु काय ते आपल्या मुलबाळ होऊ दे. तर तसं म्हणून मी तिला आणण्यासाठी तिथं गेलो तर त्यांनी माझ्यावरती जीव मारायचा मला प्रयत्न केला. तर तसंच मी तिथं पोलीस स्टेशनला तिथं मी एफ आय आर पण तिथं दाखल केली आणि त्या कारणावरून मला माझ्यावरती तीनशे चोपन्न त्याने गुन्हा नोंद केला, माझ्यासंग छेडखानी केली म्हणून. आणि त्यातल्यात मी नऊ महिने त्यांच्यापासून दूर होतो, गावी होतो माझ्या. आणि पोलीस स्टेशनला पण ते कोणती पण इन्क्वायरी केली नाही, काही नाही, आणि त्याची शहानिशा पण केली नाही. उलटं माझ्यावरती तीनशे चोपन्न त्यांनी लागू केली.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.